श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक हो, आपण मागच्या वेळेला अध्याय बारावा ऐकून घेतला, समजून घेतला. त्याचप्रमाणे आता आपण श्री गुरुचरित्र सारामृत अध्याय तेरावा समजून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारका, प्रयाग येथे माधवाला दीक्षा देऊन नंतर तीर्थयात्रा करत करत श्री गुरु कारंज गावाला परत आले. त्यावेळी त्यांचे आईवडील आणि चारही भाऊ बहीण त्यांना भेटायला आले. त्याचबरोबर गावातील सर्व नागरिक त्यांच्या दर्शनासाठी जमले. सर्वांना खूप आनंद झाला. श्री गुरूंना त्याचे आईवडील आमचा उद्धार करा असे म्हणू लागले. तेव्हा पुत्राने संन्यास घेतल्यास बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो, तर आपला तर होईलच होईल असे समजावून सांगितले व वंशातील नंतरच्या लोकांनाही यमाचे भय राहणार नाही असे श्रीगुरूंनी सांगितले. त्यानंतर श्रीगुरु त्र्यंबकेश्वरला आले. त्यांनी आपल्या शिष्यांना त्या क्षेत्राचे महात्म्य समजून सांगितले. पूर्वी या ठिकाणी गौतम ऋषी सहित अनेक ऋषी तपश्चर्या करीत असत. त्यांची त्यांनी त्यांच्या शिष्यांना एक कहाणी सांगितली. एकदा काही ऋषींच्या मनात जनकल्याणासाठी गंगा भूलोकी आणावी असा विचार आला. गौतम ऋषींची एक वेगळी ख्याती होती. ते सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम साळी पेरून संध्याकाळी ते शिजवून खात असत, असे त्यांचे तप होते. इतर ऋषींनी एक मायावी गाय निर्माण केली. ती गाय गौतम ऋषींच्या शेतातील पीक खाऊ लागली. तिला हकलून लावण्याच्या हेतूने गौतम ऋषींनी एक दर्भाची काडी उचलून तिच्या दिशेने फेकली. इतर ऋषींच्या त्यांच्या मायावी शक्तीने त्या दर्भाच्या काडीचे शस्त्रात रूपांतर झाले आणि ते शस्त्र गायीला लागले. त्यामुळे गायी मरण पावली. इतर ऋषींच्या सांगण्यावरून गोहत्येच्या पाप क्षालनार्थ गंगेला भूलोकी आणण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न केले व गंगा त्र्यंबकेश्वरला प्रकट करण्याची विनंती केली. मग शंकर प्रसन्न होऊन त्र्यंबकेश्वरला गंगा प्रकट झाली. गौतम ऋषीमुळे ती गंगा आली म्हणून तिला गौतमी असे नाव पडले. परंतु ती गंगा तिथे एका गायीच्या कारणामुळे आली म्हणून तिचे नाव गोदावरी सुद्धा असे पडले. पुढे श्री गुरु शिष्यांसह तीर्थस्थाने पाहत पाहत चालत निघाले.
पुढे मंजारिका स्थानी गुरूंनी माधवारण्य नावाच्या यतीवर कृपा केली. स्वामींनी त्याला निजरूप दर्शन दिले व नृसिंहाचे प्रत्यक्ष दर्शन होईल असा आशीर्वाद दिला. त्याला योगाचे ज्ञान दिले आणि तुला ब्रह्मलोक प्राप्त होईल असा आशीर्वाद दिला. वासर ब्रह्मेश्वर या गोदावरीच्या एका तीर्थक्षेत्रात स्वामी शिष्यांसह स्नान करीत होते. त्यावेळी तिथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटशूल होता, म्हणजेच त्याच्या पोटामध्ये फार वेदना होत असत. तो वेदनेने विवळत नदीच्या तीरावर गडबडत लोळत होता. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो जेवला की त्याचे पोट दुखायचे. अन्न माझे शत्रू झाले आहे, तेव्हा आता मी मेलो तर बरे होईल असा मनाशी निश्चय करून तो पोटावर दगड बांधून पूर्वायुष्याच्या केलेल्या सर्व कर्मांची आठवण करीत नदीत जीव देण्यासाठी जात होता. त्याचवेळी श्रीगुरूंनी त्याला पाहिले व त्यांनी शिष्यांना सांगितले, त्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्यांनी त्या ब्राह्मणाला नदीतून बाहेर काढले. श्री गुरूंनी त्याची विचारपूस करून आत्महत्येचे पातक करू नकोस, ते महापाप आहे असे सांगितले. तुझ्या व्याधीवर आमच्याजवळ औषध आहे, तू जीव देऊन महापाप करू नकोस, मी तुला औषध देऊन या व्याधीतून मुक्त करतो. तेवढ्यात सायंदेव नावाचा एक ग्रामाधिकारी ब्राह्मण तेथे आला. तेव्हा श्री गुरु सायंदेवाला म्हणाले, मी सांगतो तसे कर. याला औषध समजून अनरसे व उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाल, त्यामुळे त्याचे दुखणे समूळ नष्ट होईल. याला लवकर तुझ्या घरी घेऊन जा. तेव्हा श्री गुरुवचनाचा स्वीकार करून त्याच्या पाया पडून सायंदेव त्याला म्हणाला, कृपया आपणही भिक्षेसाठी माझ्याकडे यावे. गुरूंनी त्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. जाखाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. त्या दोघांनी गुरूंची षोडशोपचारे पूजा केली. त्यांनी मनपूर्वक भोजनपात्रे मांडली. अनेक प्रकारचे पक्वान्ने, अनारसे, उडदाचे पदार्थ, अष्टविध पक्वान्ने साखरेसह वाढली. श्री गुरु आनंदाने भोजन करू लागले. त्या पोटशूल असलेल्या ब्राह्मणाने मनापासून मनसोक्त भोजन केले. श्री गुरूंच्या कृपादृष्टीने त्यांची व्याधी गेली. ज्या ब्राह्मणाचे अन्नाशी शत्रुत्व होते तेच अन्न श्री गुरुकृपेने त्याला औषध ठरले व त्याचे दुखणे पळून गेले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे जन्मजन्मांतरीचेही दोष निघून जातात. तिथे शारीरिक व्याधी तरी कुठून राहणार.
स्वामी सेवक भक्त हो, आपण अशा प्रकारे तेरावा अध्याय श्रवण केला. आपल्याला जर पुढील चौदावा अध्याय श्रवण करायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्यासमोर ऑटोमॅटिक चौदावा अध्याय येईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त शरणम मम.